खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
आजची परिस्थिती पाहिली गेली तर या फळबागेमध्ये प्रचंड प्रमाणात फळ लागलेत, मात्र हे फळ अक्षरशः गळून पडतायत. उन्हाचा झपका या आंब्याला बसलाय, त्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. आपण आहोत केज तालुक्यातील कासारीगा येथील तात्या फार्म हाऊसमध्ये. या फार्म हाऊसमध्ये जवळपास 400 आंब्याची झाडं आहेत आणि चांगल्या दर्जाचे आले होते. शेतकऱ्यानं चांगलं रात्रंदिवस त्याच्यावर मेहनत केली होती. आता चांगलं पीक येईल या आशेनं तो सुद्धा रात्रंदिवस मेहनत करत होता. मात्र हे पीक कुठंतरी उन्हाच्या झपक्यामुळं कमी होतं आहे, गळून पडतात आंबे, त्यामुळं नुकसान प्रचंड होत आहे. हा आंबा आहे हापूस, त्यामुळं या आंब्याला प्रचंड उन्हाचा तडाखा बसून नुकसान होताना पाहायला मिळते. राज्य सरकारनं नक्कीच Beed जिल्ह्यातील राज्यातील शेतकऱ्यांना फळबागेला अनुदान द्यावं आणि शेतकऱ्याला उभं करावं अशी मागणी जोर धरती आहे.
त्याच्यामध्ये मग तवर बी हे काय काय लागलंच नाही काय फाटेल.
आता ह्यावेळेस चालू आपलं लिंबू लावायचे आता.
हे आंबे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.